ब्रीज कोर्स सब्जेक्ट इंग्लिश क्लास फोर रिडल्स टुडे वी आर गोइंग टू लर्न रिडल्स वी आल्वेज प्ले अ गेम मुलांना हा खेळ आपण ग्रामीण भागात हमेशाच खेळतो तर कोणता पहा माझे कोडे सो ओळखा पाहू इट हॅज फोर लेग्स वी सी इट इन द क्लासरूम वी पु थिंग्स ऑन इट वॉट इज इट इट हॅज फोर लेक्स याला चार पाय असतात वी सी इट इन द क्लासरूम ही वस्तू वर्गात पाहतो वी पु थिंग्स ऑन इट आपण त्यावर वस्तू ठेवतो वॉट इज इट ते काय आहे ओळखा पाहू टेबल माय नेम बिगनिंग विथ झड इट रेम्स विथ हिरो हु आय माय माय नेम इज बिगनिंग विथ झड माझ्या नावाची सुरुवात झडने होते इट रॅम्स विथ हिरो माझे नाव हिरो या शब्दाशी यमक जुळणारा शब्द आहे हु आय माय तर मी कोण झिरो आय फ्लाय बट आय एम नॉट अ बर्ड आय हॅव अटेन बट आय एम नॉट ॲन ॲनिमल देअर इज टी इन माय नेम हू एम आय आय फ्लाय बट आय एम नॉट अ बर्ड मी उडतो पण पक्षी नाही आय हॅव अ टेल बट आय एम नॉट ॲन ॲनिमल मला सेफ्टी नाही पण मी प्राणी नाही सेफ्टी आहे पण मी प्राणी नाही देअर इज टी इन माय नेम माझ्या नावात ती हे अक्षर आहे हू आय माय मी कोण आहे ओळखा पाहू काइट आय लुक लाईक अ हॉर्स आय हॅव ब्लॅक अँड व्हाईट स्ट्रीप्स हू आय माय आय लुक लाईक अ हॉर्स मी घोड्यासारखा दिसतो आय हॅव ब्लॅक अँड व्हाईट स्ट्रीप्स माझ्या अंगावर ब्लॅक अँड व्हाईट पट्टे आहेत हू आय माय मी कोण आहे ओळखा बरं झेब्रा सॉल्व्ह द रिडल्स बाय युजिंग द गिव्हन डिस्क्रिप्शन दिलेल्या वर्णनाचा वापर करून कोडी सोडवा आय कॅन फील द रूम बट आय टेक अप नो स्पेस हू आय मय मी पूर्ण रूमभर असते पण मी अजिबात जागा घेत नाही मी कोण ओळखा पाहू कोण यर आय एम पिंक इन अ कलर अँड आय विअर अ ग्रीन हॅट आय साऊंड लाईक अ पॅरो मी पिंक कलरमध्ये असते ग्रीन हॅट घातल्यासारखी दिसते व्हॉट इज दिस ओळखा पाहू कॅरट आय हॅव ब्रँचेस बट आय एम नॉट अ ट्री पीपल कॅन टेक अँड गिव्ह मनी ू आय माय माझ्या शाखा असतात म्हणजे माझ्या ब्रँचेस असतात पण मी झाड नाही आणि लोक माझ्याकडं पैसे घेतात आणि देतात मी कोण ओळखा पाहू मी कोण बँक सॉल्व द फॉलोईंग रिडल्स खालील कोडी सोडवा अशाच प्रकारच्या तुम्हाला आवडणाऱ्या कोड्यांचा संग्रह करा